आवाज क्या आवाज आहे? अरे हो, अरे काय बोलता, माणसं घालवली. त्यांना माहिती होते माणसं घालवली नाही, माणसं तू घालवली पहिल्या बारीला. अरे बारी कशी करायची असते? डबल बारी, डबल बारी. आणि मला सांगतो सिंगल बारी पहिले कर. अरे डबल बारीला कसं होऊन जाऊ दे, बिंदास बोलायचं. तेव्हा पब्लिक थांबता, पब्लिकला वाटते नाही रे शक्तीवालांनी भरपूर काय बोलला हो, आता तुरेवालाची काय खैर नाही, असं असतं. त्याला माहिती होती, त्या पब्लिकला माहिती होतं हा दुसऱ्या बारीला येऊन पण काय पहिलीच बारी करणार आहे, जशी पहिली बारी केली तशी. अरे त्यांना माहिती होतं की मना म्हणतोय दीड तासाची बारी. अरे पब्लिकला माहिती आहे बुवाची तुरेवाल्याची एकच बारी असते, ती म्हणजे तुझी झाल्याच्या नंतर येते ती. आता काय, आता आम्हाला तुरेवाल्यांना मान नसतो, पण तुम्ही जसं जर पहिल्या बारीला खचलं असतंस ना तर आज पब्लिक पण कुठला गेला नसता. इतक्या इथं पब्लिक असता, पण तो पब्लिकला तो घालवलोस, मी नाही. आज पब्लिक माझ्यावर फिदा आहेत, लाईक करतात की चांगली बारी करतोय, तुला नाही तसं म्हणणार. आता काय तर बोलायचं, बुवा सुद्धा नाही राहिले तरी पण एक बुवांसाठी गाणं येतोय, तुम्हाला चांगलं माहिती आहे. बानू तुला देव कोणाच्या घरी ग, बुवा आवाज बघ आणि म्हणा म्हणतो डुकरासारखा, रानटी डुकरासारखा ओरडतोय. अरे सफेद डुकरा बघ काय, अरे तुला काय माहिती, लग्नाची गाणी सुद्धा मी भरपूर होतोय. तुपाच्या शिरावरी दुपवली बाशिंगा, अरे तुला काय ती बोलावा बोलावा बालाच्या मुखी. हा जो बाल आलेला तो बाल नाही आलेला तो काल हेमंत आगती बाल बोलतो बाल. अरे तो बाल नाही एक नंबर तो काल. गाणं ऐक, लग्न गाणी पण आपल्याला येतं, सर्व काय येतं. बोलावा बोलावा बालाच्या मुखी, आणि बालाला गाल भरावताना बालान टाकली, त्याची गाणी नाही का त्यांच्या तोंडावर थुकी. जापतय जापतय तरी एक गाणं घेतोय. अगं मागशील तेवढं भाडे देतो तुला ग, पण एकदाच दे रातभर लाईन मला ग, पण एकदाच दे रातभर लाईन मला ग, पण एकदाच दे
रातभर लाईन मला ग, पण एकदाच दे रातभर लाईन मला ग.
आ.